पाच सप्टेंबर रोजी P G college of pharmaceutical science and research, Chaupale येथे शिक्षक दिन मोठ्या उत्साहात व आनंदात साजरा करण्यात आला. हा दिवस भारताचे माजी राष्ट्रपती व महान शिक्षक डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मदिनी त्यांना आदरांजली म्हणून दरवर्षी साजरा केला जातो. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर राधाकृष्णन यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आली. विशेष आकर्षण म्हणजे विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांचे अनुकरण करून शिक्षण बनून इतर विद्यार्थ्यांचे वर्ग घेतले. यामध्ये विद्यार्थी कल्पेश महाले याने शिक्षक दिनी प्राचार्य म्हणून पदभार सांभाळला, ज्यामुळे खरे प्राध्यापक आनंदित झाले. या प्रसंगी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर अहिरराव सर यांनी आपल्या मार्गदर्शनापर भाषणात शिक्षकांचे समाजातील महत्त्व अधोरेखित केले व सर्व शिक्षकांचे आभार मानले. तसेच डॉक्टर हेमंत सूर्यवंशी सर यांनी शिक्षक विद्यार्थी नात्याबद्दल मनोगत व्यक्त केले. डॉक्टर विजय पटेल सर व संजय रघुवंशी सर यांनी शिक्षकांचे महत्त्व उलगडून सांगितले. कार्यक्रमाच्या शेवटी शिक्षकांचा सत्कार विद्यार्थ्यांकडून करण्यात आला. विद्यार्थ्यांनी दिलेल्या शुभेच्छा संदेशामुळे संपूर्ण कॉलेज परिसर आनंदी व प्रेरणादायी वातावरणाने भरून गेला होता. garja maharashtra aapla news, Nandurbar.